आंतरराष्ट्रीय ख्यातीचे डॉक्टर BS Bhosale यांचं आशा होमिओपॅथिक क्लिनिक, आजाराच्या मुळाशी पोहोचणारी आधुनिक उपचार पद्धत. निराश होताय कशासाठी? होमिओपॅथी आहे सर्वांसाठी. बँक ऑफ इंडिया जवळ, शिवाजी रोड, मिरज.
raj thackray राजू शेट्टी आणि विशाल पाटील यांच्यासाठी जाहीर सभा घेणार आहेत. राहुल गांधीही उपस्थित राहणार असून शरद पवारांनी नियोजन केलंय. काँग्रेस, राष्ट्रवादी काँग्रेस, स्वाभिमानी महाआघाडीचा प्रचार करण्याची भूमिका महाराष्ट्र नवनिर्माण सेनेने घेतली आहे. त्यासाठी निवडक लोकसभा मतदारसंघात सभा घेण्याचा शब्द raj thackray यांनी शरद पवार यांना दिलाय. त्यानुसार राज यांची कोणकोणत्या मतदारसंघात सभा घ्यायची याचे नियोजन पवार करीत आहेत. स्वाभिमानी शेतकरी संघटनेला सोडण्यात आलेल्या हातकणंगले व सांगली या दोन्ही मतदारसंघात raj thackray यांची सभा आयोजित करण्याचे पवार यांनी निश्चित केले. या दोन्ही मतदारसंघात rahul gandhi यांचीही सभा होणार आहे. raj thackray व rahul gandhi यांच्या सभा स्वतंत्रपणे होणार की हे दोन्ही नेते एकाच वेळी सभा घेणार याबाबत मात्र माहिती मिळू शकली नाही. परंतु raj thackray व rahul gandhi यांच्या सभेमुळे स्वाभिमानी शेतकरी संघटनेच्या दोन्ही उमेदवारांना बळ मिळू शकेल असे सूत्रांनी सांगितले. SBN Marathi bureau report.
Seva Sadan lifeline super speciality hospital, जागतिक दर्जाच्या सुविधा आता तुमच्या खिशाला परवडतील अशा. सांगली मिरज रोड, मिरज.